नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर श्रावणी कलेक्शन्समधून. नवरात्री उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आई जगदंबेची अखंड कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहो आणि तुम्हा सर्वांचे जीवन आनंदमय आणि सुखमय हो अशी मी श्री जगदंबे चरणी प्रार्थना करते. नवरात्रीमध्ये आपण गरबा खेळतो. गरबामध्ये आपण छान छान असे तयार होतो, हो की नाही? तर त्यासाठी लागणारे जे नेकलेसेस आहेत ऑक्साईडमध्ये, हे पहा, ऑक्साईडमध्ये जे नेकलेसेस आहेत ते माझ्याकडे अवेलेबल आहे अगदी 100 रुपयापासून. हे पहा, अगदी 100 रुपयापासून 100, 200, 300, 250 ह्याच किमतीमध्ये हे सगळे नेकलेसेस अवेलेबल आहे. जास्त महाग पण नाही आहे. हे पहा, नेकलेस तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे नेकलेसेस आहेत सर्व आणि तेही ऑक्साईडमध्ये मिरर वर्क आहे. हे बघा, मध्ये मध्ये जे आहे ते मिरर आहे, खूप सुंदर आणि उठून दिसते. हे पहा, प्राइस असणार आहे फक्त 200, 200 रुपये. हे बघा, ही ठुशी 100-100 रुपयाला ह्या ठुशी आहेत. प्लेन ठुशी डिझाईनमध्ये हवी असल्यास डिझाईनमध्ये पण अवेलेबल आहे. हे बघा, हे पहा, हे सर्व नेकलेसेस आहेत. हे नेकलेसेस फक्त 100 रुपीजमध्ये अवेलेबल आहे, फक्त 100 रुपयाला. मी ओपन करून तुम्हाला दाखवते. आणि हे पहा, हे नेकलेसची ठुशी ही पण 100 रुपीजमध्ये आहे. 100, 100, 100 रुपीजमध्ये इतके छान तुम्हाला नेकलेसेस मिळतील. हे पहा, हे 150ला आहे. ह्या ठुशी ज्या आहेत ह्या सर्व 100-100 रुपीजला आहेत. हे पहा, हे बघा, छान छान कपडे घातल्यावरती छान छान ज्वेलरी तर आपल्याला पाहिजे ना घालायला. हे पहा, छान छान ज्वेलरीसाठी श्रावणी कलेक्शनला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता नेकलेस सर्वात जास्त आवडला आहे ते. हे पहा, ह्या नेकलेसला बिंदिया पण आहे. हे पहा, बिंदिया पण दिली आहे. इयरिंग्स पण बघा किती सुंदर आहेत ते. हे पहा, मस्त घुंगरूचे असे नेकलेस आहे, सगळीकडे घुंगरू घुंगरू आहेत सुंदर असं. हे पहा, हे बघा, हे पहा, हा नेकलेस पण बघा. हे बघा मैत्रिणींनो, हे नेकलेस बघा किती सुंदर आहेत ते. हे पहा, नाजूकमध्ये पाहिजे तर नाजूकमध्ये पण आहेत. हे पहा, भरीव पाहिजे तर भरीवमध्ये पण आहेत माझ्याकडे, नाजूकमध्ये पण आहे. हे पहा, हे पहा, हे इयरिंग्स आहेत. हे पहा, जवळून दाखवते. नेकलेस बघा, ऑक्साईडमध्ये नेकलेस आहे. छान असे फुला फुलांची डिझाईन आहे, फुलं फुलंच आहेत आणि त्याला खाली असे घुंगरू दिले आहेत. हे पहा, ॲडजस्टेबल आहे. ही डिझाईन पानमध्ये आहे. हे पहा, मल्टी कलरमध्ये आहे फुलांची डिझाईन, पिंक आणि ग्रीन कलरमध्ये. हे पहा, हे पहा, कोणती डिझाईन तुम्हाला सर्वात जास्त आवडली मैत्रिणींनो, मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती डिझाईन जास्त आवडली आहे ते. हे ठुशी आहेत, पाहिजे तशी ठुशी आहेत. पेंडंटमध्ये हवी तर पेंडंटमध्ये आहे, ठुशीमध्ये आहे, प्लेनमध्ये पण आहे. हे पहा, हे बघा, मिररमध्ये पण नेकलेसेस आहेत. हे मिररमध्ये नेकलेसेस आहेत, हे पण खूप सुंदर दिसतात. हे पहा, मी जवळून दाखवते मैत्रिणींनो, हे पहा, जवळून दाखवते, हे पहा. असे छान छान डिझाईन्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, लाईक करा मैत्रिणींनो. तुम्हाला कोणती डिझाईन छान वाटली प्लीज मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, सर्व फॅशन ज्वेलरी आहे. मस्त असं भरीव गळा भरून. अजून असे छान छान कलेक्शन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत मैत्रिणींनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच दुसरा व्हिडिओ पण टाकते. हे पहा, अजून असे भरपूर कलेक्शन्स आहेत मैत्रिणींनो माझ्याकडे. अजून ऑक्साईडचे मंगळसूत्र पण आहेत, गोल्डनचे मंगळसूत्र आहेत, झुमके आहेत, बँगल्स आहेत. आता ऑक्साईडचे बँगल्स पण आहेत माझ्याकडे. हे पहा, स्वस्त आणि मस्त असे. ऑल ओव्हर इंडिया कुरिअर होणार, ऑल ओव्हर इंडिया कुरिअर होणार. शिपिंग चार्जेस आहेत, मुंबईचे 50 आहे, आउट ऑफ मुंबई महाराष्ट्राचे 70 आहे. घर बसल्या तुम्ही ऑर्डर देऊ शकता. रिसेलर्स असाल तर रिसेलर्सनी कॉन्टॅक्ट करा.
रिसेलरसाठी पण दोन पैसे कमवण्याची संधी आहे मैत्रिणींनो. जर तुम्ही रिसेलर असाल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कोणतीही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त माझा माल घेऊन त्याच्यावरती मार्जिन लावून, आपली मार्जिन लावून तुम्हाला हे नेकलेसेस सेल करायचे आहेत. हे पहा, जर कोणी रिसेलर असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हे सर्व नेकलेसेस कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. अजून मी बरंच काही खूप काही छान छान असे आयटम्स घेऊन येणार आहे. Thank you सर्वांना. बाय.